नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आज 9 सप्टेंबर म्हणजे जवळजवळ 9 दिवस वरती होऊनसुद्धा म्हणजे लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आलेला नव्हता. आणि आता याच पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करून त्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. जवळजवळ 344 कोटी 60 लाख रुपये एवढ्या रकमेचा हा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळं लवकरच महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून एक तारीख निश्चित करून त्या तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्या महिलांना या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या ज्या महिला स्क्रुटनी म्हणजे तपासणीमध्ये अडकलेल्या आहेत त्या महिलांना तुर्तास तरी या योजनेचा लाभ घेता येणार नाही, त्यांना हा हप्ता जमा होणार नाही. जेव्हा त्या पात्र ठरतील तेव्हाच त्या महिलांना म्हणजे स्क्रुटनी होऊन जेव्हा त्या पात्र ठरतील तेव्हा त्या महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.